आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर पंचायत समिती अंतर्गत अपंगांना सायकल आणि महिला बचत गटांना कॅटरिंग साहित्याचे आमदार डॉ.संजय कुटे यांच्या हस्ते वाटप. महिला बचत गटांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कॅटरिंग साहित्याचे वितरण हे एक सकारात्मक पाऊल ठरणार आहे. महिलांनी बचत गटांनी आपला व्यवसाय उभा करावा, स्वयंपूर्ण व्हावे आणि आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करावी या दृष्टीने हा उपक्रम अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, असे प्रतिपादन आमदार संजय कुटे यांनी अपंगांना सायकल व प्रमाणपत्र आणि महिला बचत गटांना कॅटरिंग साहित्याचे वाटप करताना केले. पंचायत समिती सेस फंड योजना तथा उमेद अभियान अंतर्गत आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन दिनांक 30 ऑगस्ट रोजी वरवट बकाल येथील सहकार विद्या मंदिर येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार डॉ.संजय कुटे यांच्या हस्ते mscit विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, अपंगांना सायकल व प्रमाणपत्र, महिला बचत गटांना कॅटरिंग साहित्याचे वितरण करण्यात आले. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे आमदार डॉ.संजय कुटे यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय कार्यशाळेचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी संग्रामपूरचे बीडीओ माधव पायघन, तहसीलदार प्रशांत पाटील, नायब तहसीलदार शिंदे आणि पंचायत समितीचे इतर विभागाचे अधिकारी, कर्मचारी, विविध गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, तलाठी, बचत गटाच्या महिला व विविध वस्ती वाटप करणारे लाभार्थी आणि पदाधिकारी, कार्यकर्ते, इतर नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. दयालसिंग चौहान, संग्रामपूर, बुलढाणा.
की माझं गाव आहे, माझं गाव पुढे गेलंच पाहिजे. माझ्या गावामध्ये योजना ज्या शासनाच्या, दोन्ही शासनाच्या राबवल्याच गेल्या पाहिजे. माझ्या गावामध्ये जे प्रतिष्ठित नागरिक असतील, जे श्रीमंत लोक असतील किंवा आपल्या गावामधले जे मुलं आहेत किंवा कुटुंब जे आहेत, जे स्थलांतरित झालेले आहेत, शिक्षणाच्या नंतर त्यांना नोकरीमध्ये स्थलांतरित, बिझनेससाठी स्थलांतरित झालेले आहेत, त्या लोकांचा उपयोग करून आपल्या गावामध्ये काही लोक सहभागातून कामं करता येतील का, याचा विचार करणारी मंडळी सुद्धा प्रत्येक गावामध्ये आहे. आणि त्यांनी या अंतर्गत त्यामध्ये आपण पुढाकार घेऊ. पुढाकार कोणी एकाने घ्यायचा असतो आणि पुढाकार घेणाऱ्याला कुठे मनाई नसते. ज्याला जे चांगलं करायचं त्या चांगल्या गोष्टीसाठी कोणीही पुढाकार घेतला तरी चालत असते. आणि तो पुढाकार घेतल्यानंतर ते गाव जर पुढे जात असेल तर निश्चितपणे त्या व्यक्तीचा सन्मान हा माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा सन्मान असतो. आणि म्हणून गावामध्ये दोघं पुढाकार घेऊ, ज्याच्या ज्याच्या ज्या संकल्पना असते त्या संकल्पना राबवण्यामध्ये त्याला जे पाठबळ पाहिजे असेल ते सातत्यानं देत आलेलं आणि पुढे भविष्यामध्ये त्यांना ते सातत्यानं पाठबळ देण्याचा माझा मानस आहे. या पटत नाही त्या नाही पटत.
मी एकच उदाहरण देतो म्हणजे समजून येईल. घरकुलामध्ये जर कोणी 2000 खात असेल, 5000 मागत असेल तर त्याच्यासारखा भिकारचोट माणूस या जगामध्ये जन्मलेला नाही. गोरगरिबांची योजना आहे आणि त्या योजनेमध्ये ज्यांना स्वतःचं घर मिळत आहे, तो घर कोणाला मिळत आहे? गरीब माणसाला, जो बिचारा शेवटच्या याच्यावर उभा आहे. आणि त्या माणसाकडून आपण 2 आणि 5 हजाराची मागणी जर कोणी करतो, तो कोणी असेल, लोकप्रतिनिधी असेल का अधिकारी असेल, तर मला वाटतं त्याच्यासारखा गलिच्छ माणूस माझ्या जिंदगीत मी कधीच पाहिलेला नाही, असं माझी भावना आहे. आणि म्हणून या एका विषयावरून समजा की आपल्याला काय करायचं. आणि म्हणून लोकसहभागासाठी सुद्धा खूप लोक तयार आहेत गावामध्ये. गजू पाटील बरोबर आहे की? आता गजू पाटील काय कमी आहे, सरपंच आहेत. शेगावमध्ये थोडासा त्यांनी इंटरेस्ट घेतला तर सावलीचे किती जण आहेत शेगावमध्ये? काही जण शिकून मोठे होऊन नोकऱ्यावर आहेत, काही एकाच गावाचं उदाहरण, काही अधिकारी आहेत, काही धंद्यामध्ये जम बसवलेले आहेत. त्याच लोकांना जर आपण बोलावलं, त्यांच्यासोबत संपर्क ठेवला, संबंध ठेवला, तर सावलीमध्ये शासनाच्या व्यतिरिक्त सगळ्या गोष्टी शासनाने कराव्या हा सुद्धा भ्रम. म्हणजे आता तुम्ही म्हणेल की मग शासनाने काय काय करावं, कुंडा खोदायचा का, काहीतरी असे प्रॉब्लेम. मग शासन करते, शासन कमी पडत असेल. त्या सहभागानं जलयुक्त शिवार योजना ही आपण प्रभावीपणे सामाजिक संस्था असतील, ग्रामपंचायत असतील, विविध अधिकारी कर्मचारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्याचप्रमाणे जे जे युवक आणि युवती यांना भविष्याची जाण आहे, भविष्याचा वेध आहे आणि आपला मतदारसंघ जो आपण वर्षानुवर्ष ज्या मतदारसंघामध्ये अति पाण्याचा उपसा केला आणि हा मतदारसंघ त्यानंतर डार्क झोनमध्ये म्हणजे अति पाण्याचा उपसा केल्यामुळे पाण्याची पातळी अतिशय खाली गेलेला मतदारसंघ होता. तो मतदारसंघ पाण्याचं पुनर्भरण करून विविध जलयुक्त शिवारमधले कामं लोकसहभागातून, लोकश्रमदानातून आणि विविध संस्थांच्या सहकार्यानं, शासनाच्या प्रयत्नानं आणि शासनाच्या निधीतून आपण सगळ्यांमिळून जो 10 वर्ष आपण हा कार्य, त्यामुळे या भागातली पाण्याची पातळी अतिशय आता चांगली आहे. आणि पुढे आपल्या आता धरणं सुद्धा, एक धरण कंप्लीट झालेलं आहे, 2 धरण आपले 6 महिन्यात होत आहेत आणि एक मोठं धरण जे आहे ते येणाऱ्या 2 ते 3 वर्षामध्ये आपल्याला सिंचन देईल. म्हणून या विषयावर आणि विषयाशी संबंधित पाणी चांगलं असलं की काय होऊ शकतं? जेव्हा शाश्वत पाणी ज्या मतदारसंघात, ज्या गावात मिळतं, त्या गावाचा विकास, त्या तालुक्याचा विकास कसा होतो हे आपण आता सध्या पाहतोय. आणि म्हणून ज्याही रस्त्यावर आपण जाल आणि नजर जर गाडीतून किंवा टू व्हीलर आपण जर बघितली तर संत्र्यामध्ये जिल्ह्यामध्ये एक नंबरचा असलेला हा मतदारसंघ की जिथं 10,000 हेक्टरच्या वर संत्रा आहे. म्हणजे वरुडच्या पेक्षाही संत्रा आता आपल्या भागामध्ये जास्त, एका दोन तालुक्यामध्ये जास्त वाढलेला आहे. आणि पाणी चांगलं आपल्या भूगर्भात वाढल्यामुळे आज आपण कोणत्याही रस्त्यानं गेलो तर केळीचं पीक जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग आता घेताना दिसतोय. केळीची लागवड मोठ्या प्रमाणात वाढते आहे आणि मग त्या दृष्टिकोनातून केळीच्या पिकाचं संवर्धन आणि त्याला जपणे, त्याचं मार्केटिंग, त्याचं परराष्ट्रामध्ये, आंतरराष्ट्रीय परराष्ट्रामध्ये त्याची विक्री, या सगळ्या व्यवस्थानाबद्दल आज एक कार्यशाळा जळगाव जामोदमध्ये आपल्या कृषी विभागाने ठेवली होती. आज तो एक चांगला कार्यक्रम, जवळपास हजाराच्या वर शेतकरी आज तिथं होते, विविध शास्त्रज्ञ आणि विविध त्यातले तज्ञ.